Nagpur शहरातील सक्करदरा पोलीस स्टेशन परिसरात काल रात्री कुख्यात कार्तिक चौबेची चाकूने वार करून हत्या करण्यात आली. ही हत्या शाहू गार्डन परिसरात झाली, जिथे रोशन गायकवाड नावाच्या तरुणाने त्याच्यावर हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार 28 वर्षीय कार्तिक चौबे नुकताच एका खून प्रकरणात तुरुंगातून सुटला होता. तुरुंगातून सुटल्यानंतरही त्याची गुन्हेगारी सुरूच होती. काल रात्री तो त्याच्या काही मित्रांसोबत दारू पित होता, तेव्हा त्याचे रोशन गायकवाडशी भांडण झाले. भांडण इतके वाढले की रागाच्या भरात कार्तिकने रोशनच्या डोक्यावर बिअरची बाटली फोडली, ज्यामुळे रोशन जखमी झाला. पण रोशनने लगेचच खिशातून एक चायनीज चाकू काढला आणि कार्तिकच्या छातीवर हल्ला केला. हल्ल्याची तीव्रता इतकी तीव्र होती की त्याचा जागीच मृत्यू झाला. कार्तिकची आई श्रीमती आरती उमेश चौबे वय 55 वर्ष यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला आहे आणि मुख्य आरोपी रोशन गायकवाडचा शोध घेत आहे. सक्करदरा पोलीस या प्रकरणाचा पुढील सखोल तपास करत आहेत.
सोमवारी पेठ क्वार्टर येथे कार्तिक उमेश चौबे वय 28 वर्ष हा राहणारा आहे. तो गुन्हेगार प्रवृत्तीचा होता. मागील 3 महिन्या अगोदरच तो 302च्या गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आला होता. काल रात्री 12 वाजता दरम्यान तिथेच राहणाऱ्या एका गुन्हेगारी वृत्तीच्या मित्रासोबत तो दारू प्यायला बसला होता. दारू पिल्यानंतर त्यांचा किरकोळ कारणावरून आपसी वाद झाला व त्याच्यावरून आरोपीने मृतकाच्या छातीवर 3 वार करून त्याला जीवानिशी ठार केले.